सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान शंकर यांनी आपला जो क्रोधाग्निरूपी तेजाचा गोळा समुद्रामध्ये टाकल्यानंतर सनतकुमार म्हणतात, त्या क्रोधाग्निरूपी गोळ्यापासून एक बालक जन्माला आल्यानंतर गंगासागर या संगमापाशी उत्पन्न झालेला तो बालक मोठ्या मोठ्याने रडत असल्यामुळे सर्व देव लोकपाल मुनिवर ब्रह्मदेवांना शरण गेले. आणि हे ब्रह्मदेव, हे रडण्याचे शब्द आपण ऐकत आहात काय? हे भयंकर शब्द कुठून येत आहेत? कुठून रडण्याचा आवाज येत आहे? याचा आपण नाश करा. असं सर्व देव आणि ऋषींनी विनवणी केल्यानंतर ब्रह्मदेव समुद्राच्या तटावर रडत असलेला तो बालक पाहून त्यांच्याकडे गेले. ब्रह्माजीला आलेले पाहून समुद्रांनी ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि त्या बालकाला आपल्या मांडीवर घेऊन ते चकित होऊन समुद्रास म्हणाले, हा अद्भुत मुलगा कोणाचा आहे? त्यावर तो समुद्र म्हणतो, पितामह, याविषयी मला काहीही माहिती नाही. हा अकस्मात प्रकट झाला आहे. आता तुम्हीच याचे जात कर्मादी संस्कार करा, यांचे जातक करा. त्या समयी तो बालक ब्रह्माजींच्या गळ्यात हात घालून मोठ्या मोठ्याने मिठी मारून रडत होता. त्यांनी ब्रह्माजींना एवढी मिठी मारली, ती मिठीसुद्धा ब्रह्माजींना सोडवणे मुश्किल होत होती. परंतु त्या बालकांच्या डोळ्यातून गळणाऱ्या अश्रुधारा या सर्वांना पाहून ब्रह्मदेव सुद्धा करुणावश प्रेमाने त्या बालकाच्या मिठीतून आपली मान सोडावून घेतली आणि म्हणाले, सागरा, या तुझा पुत्राचे सर्व जातक शुभाशुभ आहे असे मी सांगतो. याने माझ्या डोळ्यातून पाणी काढले आहे, म्हणून हा जालंधर नावाने प्रसिद्ध होईल. हा उत्पन्न झाल्यावर एकदम वाढला आहे, म्हणून हा सर्व शास्त्रामध्ये प्रवीण, महापराक्रमी, महाधैर्यवान, महायोद्धा आणि रणांगण गाजवणारा होईल. हा कार्तिकेयसारखा युद्ध निपुण, अजिंक्य, सर्व संपत्तीने युक्त आणि दैत्यांचा अधिपती होईल. हा विष्णूंनाही जिंकेल. रुद्राशिवाय अन्य सर्व प्राण्यांना अवध्य होईल. हा जेथून उत्पन्न झाला तेथेच परत जाईल. याला सौभाग्य वाढवणारी पतिव्रता स्त्री पत्नी म्हणून मिळेल. ती सौंदर्यवान, मनोहर, गोड बोलणारी आणि शीलवान असेल. ब्रह्मदेवांनी त्या बालकाचे जातक वर्तवल्यानंतर शुक्राचार्यांना बोलावून त्यांच्या हस्ते त्या मुलांना दैत्याचा राजा म्हणून अभिषेक केला. त्याला सागराकडे सोपवून ते अंतर्धान पावले. सागराने त्यांना आनंदाने आपल्या घरी नेले. त्याचे व्यवस्थित संगोपन करून मोठा झाल्यावर जालंधर मनोहर आणि महातेजस्वी दिसू लागला. सागराने कालनेमी नावाच्या राक्षसाला, महासुराला बोलावणे पाठवून त्याच्या वृंदा नावाच्या मुलीशी जालंधराकरता मागणी घालून वृंदेचा विवाह करण्याचे मान्य करून जालंधराचे आणि वृंदेचे लग्न लावून दिले.
क्षीरसागराला आपला मुलगा जालंधर आणि सून वृंदा यांना पाहून फार आनंद झाला. त्याने लग्नामध्ये दान देऊन देवाकडून पराभूत झालेले दैत्य पाताळात राहत होते ते निर्भय होऊन पृथ्वीवर हिंडू फिरू लागले. सागराच्या पुत्रांना जालंधरला आपली कन्या दिल्यामुळे कालनेमी विशेष आनंदाने राहून देवांना जिंकण्याची सुप्त इच्छा मनात ठेवून तो जालंधराच्या आश्रयाला राहू लागला. जालंधर वृंदेसमेत सुखाने कालक्रमण करू लागला आणि आपले दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे राज्यकारभारातही लक्ष घालवून राज्यकारभार चालवत होता. राज्यकारभार चालवत असताना राज्यकारभार चालवत चालवत एके दिवशी जालंधर आपली पत्नी वृंदा हिच्यासोबत राज्यसभेत बसला असताना दैत्यगुरु शुक्राचार्य यांचे आगमन झाल्यानंतर राजाने आणि त्यांच्या पत्नीने दैत्यगुरु यांना नमस्कार करून त्यांना आपल्या शेजारी बसवून यथोचित सन्मान केल्यानंतर शुक्राचार्य म्हणतात, हे जालंधरा, तू असुरांचा राजा आहेस. तुला असुरांचा वृत्तांत माहीत असणे आवश्यक आहे. त्यामुळे मी तुला काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. बळीराजा हा विवेचनाचा पुत्र, हिरण्यकश्यपूचा पंतो, पण तो धर्मात्मा होता. त्याने देवांचा पराभव केला. तेव्हा ब्रह्मदेवासह विष्णू ना शरण गेले. श्रीहरी कपटनीतीमध्ये प्रवीण आणि अत्यंत चतुर आहेत. त्यांच्या सांगण्यावरून देवांनी दैत्याबरोबर युद्ध केले. त्यानंतर अमृत प्राप्तीसाठी देवदैत्यांनी समुद्रमंथन केले. तहामध्ये समुद्रमंथनातून जी जी रत्ने बाहेर येतील ती अर्धी अर्धी वाटून घ्यायचे ठरवले. त्या अटीवरच दैत्यांनी देवांना मदत करण्याचे ठरवले होते. परंतु देवांनी नंतर तो शब्द पाळला नाही. समुद्रमंथनातून प्राप्त झालेली बहुतेक रत्ने देवांनी आपल्याकडे ठेवून घेतली आणि अमृतही पळवले. अमृतपानामुळे पुष्ट झालेल्या देवांनी भगवान श्रीहरी यांच्या मदतीने देवांचा पराभव केला. देवांनी अमृतपान केले तेव्हा राहू देवसभेत देवरूपाने आला होता. तो अमृत प्राशन करू लागताच देवांचा पक्ष घेणाऱ्या श्रीहरींनी सुदर्शन चक्राने त्याचा क्षणार्धात शिरछेद करून टाकला. हे वर्णन ऐकून जालंधर भयंकर रागाने संतापून आपल्या पित्याचे मंथन करून देवांनी सर्व रत्ने पळवली आहेत, त्यांना ऐश्वर्यहीन केले. ही गोष्ट त्याला सहन झाली नाही. त्याने घस्मर नामक दैत्याला तात्काळ पाचारण करून देवाकडे असलेली सर्व रत्ने घेऊन येण्याचा आदेश दिला. त्यावर त्याने इंद्रपुरीस जाऊन जालंधराचा आदेश सांगितल्यानंतर तो आदेश ऐकून देवांचा राजा इंद्र यास आश्चर्य वाटले व तो रोषाने म्हणतो, अरे दूता, मी सागराची रत्ने का हरण केली ते ऐक.
जेव्हा पर्वत माझ्या भीतीमुळे पळाले होते तेव्हा सागरांनी त्यांना आश्रय दिला. त्याप्रमाणे माझे शत्रू असलेल्या दैत्यांचेही रक्षण केले होते, म्हणून मी रत्ने हरण केली आहेत. माझ्याशी द्रोह करणारा कधीही सुखाने राहत नाही. हे मी अगदी सत्य सांगतो. पूर्वी सागराचा पुत्र असलेल्या शंख नामक असुराने माझ्याशी विरोध केला. त्या मूर्खाला माझ्या धाकट्या भावाने विष्णूने, भगवान श्री हरी यांनी मारून टाकले आणि साधूजनांना दुःख देणारा त्यांच्या वधाने ऋषीमुनी निर्भय होऊन दूता, मी जो हा तुला निरोप सांगितला तो आपल्या स्वामीपाशी जाऊन सांग. त्याप्रमाणे घसमर जालंधराकडे येऊन त्यांनी सर्व वृत्तांत जालंधराला सांगितल्यानंतर जालंधर एकदम रागाने क्रोध अनावर करून इंद्रासोबत युद्ध करण्यासाठी धावून दोघांना घनघोर युद्ध सुरू झाले. तेव्हा जालंधराच्या संतापाला पारावार राहिला नसल्यामुळे जालंधराने देवांचा वध केल्यानंतर देव पुन्हा जिवंत कसे होत आहेत हे आपले दैत्यगुरु शुक्राचार्यांना विचारल्यानंतर ते म्हणतात, हे जालंधर, मृतसंजीवनी विद्या ही मलाच अवगत आहे असे तू जरी म्हणत असलास तरी शुक्राचार्य म्हणतात, अंगिरा ऋषी बृहस्पती द्रोणागिरी पर्वतावरून दिव्य औषधी आणून देवांना जिवंत करत आहेत, म्हणून तुला विजय हवा असेल तर आपल्या हातांनी तो द्रोणागिरी पर्वतच उखडून टाक. त्यांच्या सूचनेनुसार जालंधर त्वरेने द्रोणागिरी पर्वतापाशी जाऊन त्याने आपल्या हाताने तो पर्वत उखडून समुद्रामध्ये भिरकावून टाकला. शिवतेजाच्या असीम प्रभावामुळे असे घडणे काही ही विशेष गोष्ट नाही. त्यानंतर महाबली सिंधुपुत्र युद्धभूमीवर आला. त्याने अनेक अस्त्रांनी देवसैन्याचा भीषण संहार करून देवांना मृत अवस्थेत पाहून अंगिरा ऋषी द्रोणाचलाकडे गेले, पण तो पर्वत जालंधर यांनी समुद्रामध्ये टाकून दिल्यामुळे त्यांना काही दिसला नाही. दैत्यांनी पर्वत उखडून टाकला आहे. त्यामुळे अंगिरा भयभीत होऊन व्याकुळ होऊन परत आले आणि म्हणाले, देवांनो, द्रोणांचल जागेवर दिसत नाही, जालंधराने तो उखडून टाकला आहे. हा सागरपुत्र रुद्राचा अंश आहे. इंद्राने शिवजींना मान सन्मान दिला नाही, शिवजींचा अपमान केला, त्याचेच हे फळ आहे. त्यावेळी हा स्वयंभू उत्पन्न झालेला आहे, याला जिंकणे अशक्य आहे, म्हणून तुम्ही पळून जा आणि स्वतःचे प्राण वाचवा. त्यांचे बोलणे ऐकून देवांनी विजयाची आशा सोडून दिली. जालंधराच्या प्रखर हल्ल्यामुळे त्यांचा निभाव लागत नसल्यामुळे देवांचा राजा इंद्र यांचा धीर खचला आणि सर्व देव दिशांना पळून गेले. त्यांना पळताना पाहून दैत्यामध्ये आनंदाला पारावार उरला नाही. पळून गेलेल्या देवतांनी मेरू पर्वतावरील दुर्गम स्थानी असलेल्या गुह्यांचा आश्रय घेऊन तेथेच राहू लागले. जालंधराने स्वर्गावर आपले अधिराज्य प्रस्थापित करून शुंभादी दैत्यपतींना लोकपालांचे अधिकार दिले. मग तो मेरू पर्वताच्या गुह्यामध्ये लपलेल्या देवांचा शोध घेण्यासाठी निघाला.